मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं माझ्या समोर बसलेल्या सर्व मतदार बंधूंना लाल सलाम. काय झालंय माहीत आहे का? लोकसभेला मोकार पैसा आलाय, मोकार उमेदवार उभं राहिलं, पार पार इतका पैसा आलाय पार त्यांना काही सुचत नाही. किसन भाऊल काय झालं काय माहिती आहे आपल्या काल त्याला कळून चुकलाय आता अमित भाऊशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मला तुम्हाला तावड्याला लय सांगायचं आहे, हे गद्दाराला धडा शिकवायचा आहे पण पार नाही पाठवायचं आहे बरं. कारण आपण आहे ना पक्का विश्वास ठेवला ते तालुक्याचा विकास होईल, पण त्याचा विकास गुजरातला चाललाय बरं. ते साहेबाची मॅडम लय माहीत आहे की नाही काय माहित नाही, तिकडे घर उभा करायला बसलाय. कसं आहे माहीत आहे का, आपले भुंड्याखाली अंधार आहे त्याला दिसत नाही, पण आपण दिखतो ना काय करीत त्या. मगच्या टायमाला गडी पार हातापाय पडलाय आणि आता आपले गरिबांना पार काच पण खाली करीत नाही, वर हात पण करीत नाही. आणि म्हणून आता आपल्याला सगळ्यांना याकूच करायचं आहे. तुला केवढा ताट ठरायचा आहे तेवढा ताट ठर सार देवा ना, पण आम्ही तुला पाडल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही आदिवासी आहो, नैल कशी खेकडान मासं धरायचे आम्हाला पक्का माहित आहे, आणि तुला कसा वाघरीत पाडायचा ह्याही पण आम्हाला माहित आहे. आणि आम्हीच भाऊल सांगायचं आहे मला, आपण वावर पेरलाय आता राखायचं आहे, नाहीतर या चिमण्या चिमण्या काही उचलून येतील सांगता येणार नाही. आपली जी फौज आहे ना आता जशी आहे ना तशी शेवटपर्यंत टिकवायची. आता तेज व खासदार भाऊसाहेब वाकचौरे मगच्या टायमाला मा त्यांच्या समोर एक सांगला आता आमदारही करतो खासदारही करतो आणि आमचे गरिबाचे जर विरोधात गेला आदिवासींचे ना तर तंगडील धरून खाली खेचतो पण. आणि म्हणून आता सांगायचं आहे, कोणा जर पैसे दिलं बिनधास्त घ्या, पण मतदान मात्र तुतारील करा. कारण माझ्या जन्मात मा काही आकडा आवडा ऐकलं नव्हतं कोटीचं आणि अब्जेचं. हे आकडं जर ऐकलं चक्कर येते. कोटीची कामं केली हा, पण खिशात किती घातलं ह्या नाही सांगत गडी. मग आता 4-5 दिवसापासून हे पट्ट्यात होतो, पक्का विकास झालाय पक्का विकास झालाय. अरे जर सटकून पडला कुलेल सुद्धा कातरून राहणार नाही असा विकास केलाय तू. हा तिकडं देवठाण का आला, विरगाव का आला, सावरगाव का आला का सांगतो, तिकडं घाटघर उडदावलेल मोकार विकास केलाय. अरे पाय पायी चालता येत नाही आणि विकास केलाय सांगतो.
MIDC आणली सांगत तरुणांना काम मिळणार आहे. 40 वर्षेपूर्वी असं चालला आता, निवडणूक जवळ आली का मोकार नारळ मोकार नारळ निसता गुलाल. या नाही त्याच केला, नुसत्या पाट्याच लावली. पण आपण हे आता एक करायचं आहे बरं का, त्या पाट्या देखायच्या इकडे ना तू तरी ठोकायचं आहे मतदान. 9 ऑगस्टला मग काय सांगलं आता का पाऊस पडलाय छत्र्या निघतील. हे छत्र्या आता आहे ना ते लोकसभेला ज्या लोखंड्यांनी नाही का खोकी, त्या खोकी का पेट्या सांगतात या, ह्या आता ह्या निघल्या बाहेर आता, आणि त्याचाच चालाय नुसता धुराडा. म्हणून मला एक प्रामाणिकपणाने तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे का माझा समाज विकला जाणार नाही. प्रामाणिकपणानं उपाशी तापाशी रल, कष्ट करून जगल, पण अमित भाऊल तुतारी मतदान देऊन आपले गरिबांचा राज्य, शेतकऱ्यांचा राज्य, कष्टकऱ्यांचा राज्य आणि सगळ्यांना पुरल असे पद्धतीने तालुक्यामध्ये आपल्याला विकास करायचा आहे. आणि म्हणून मला सांगायचंय, माझा ठाकर समाज हा कुठल्याही एके पुढाऱ्याचा बांधील नाही. हा काय काय सांगतं, मोकार पाठिंबा, मोकार गर्दी. अरे पण मग या अकोल्यामध्ये नुसतं तुम्हीच नाही ना रे, तिकडे सोमनाथ भाऊ आहे, इकडे सीताबाई आहे, इकडे तुळशीराम कातोरे आहे, एकनाथ मेंगाळ आहे. आणि तुमचं मतदान किती आहे ठाकर समाजाचा? मग सांगणार नाही बरं ना, तुम्ही परत सांगशाल तिकडे जाऊन, मला माहित आहे ते ऐकणार आहात. पण वाटून जर घेतलं किती पडत रे, आणि आमदार व्हायला किती लागत? अरे काय काय वर ढगू आलं पाणी पडात, तसं काय काय ढगात गेलं ते ढगातून खाली आणायला लागणार आहे आपल्याला मित्रांनो. आणि म्हणून पक्का काही बोलूशी वाटत, पण आता आपलं कार्यकर्ता आपलं नेते मंडळींना बोलायचं आहे म्हणून मला सांगत हो का पेरलाय ते आता उगलंय, त्या राखायचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, तुझं आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी, म्हणून आता वाजवा जोरात तुतारी, इन्कलाब जिंदाबाद.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर, एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध.
200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.